तन्वी, विपुल, खूप खूप स्वागत आहे तुमचं Marathi Cineyugमध्ये.
Thank you.
आत्ताच Well Done आई या चित्रपटाचा ट्रेलर ड्रॉप झालेला आहे. खूप धमाल कॉमेडी वाटते आहे. तुमची कॅरेक्टर्स बॅकग्राऊंडला दिसत आहेत, बरेच काही कामं करतायत, बऱ्याच गोष्टी होत आहेत. तर आम्हाला तुम्हा दोघांच्या कॅरेक्टरबद्दल जाणून घ्यायला आवडेल. आपण तन्वीपासून सुरुवात करूया प्लीज.
मी सपनाचं कॅरेक्टर प्ले करते आहे आणि सपना ही आपल्या नायक म्हणजे दीपकचीच मानलेली बहीण आहे.
थोडं खाली पकडा, माईक खाली पकडा.
दीपकची मानलेली बहीण आहे आणि ती ह्या फॅमिलीमध्ये कशी गमती करते आणि आमचं काय प्लॅन्स आहे ते तुम्हाला ट्रेलर लॉन्च झाल्यावरतीच कळेल आणि फिल्म रिलीज झाल्यावरही कळेल की काय आहे ते. आणि आमचं मानलेलं नातं आहे, म्हणजे विशाखाताईंचं जे जे कॅरेक्टर आहे ते आणि निकम सरांचं तर मानलेलं नातं आहे. पण मानलेलं नातं असूनही, रक्ताचं नातं नसूनही ती त्यांच्या घरामध्ये कसं घर करते आणि कसं प्रेमाचं नातं आहे हे तुम्हाला फिल्म रिलीज झाल्यावर नक्की कळेल.
विपुल प्लीज.
नमस्कार, माझं नाव विपुल खंडाळे. मी Well Done आईमध्ये गणेश शिंदे नावाचा कॅरेक्टर करतो आहे. सो हे कॅरेक्टर करताना खूप मला मजा आली. लाईक तुम्ही ट्रेलर बघितलाच असेल. लाईक म्हणजे एका मित्रासाठी, एक मित्र त्याच्या लग्न म्हणजे त्याचं लग्न होत नाही आहे, ते लग्नाची जमवाजमव करण्यासाठी काय काय धडपड करतोय आम्ही सगळे, आईपासून, मित्रापासून ते शेजाऱ्यांपासून. अशी खूप धमाल आणि कॉमेडी आहे. सो तुम्ही 31 ऑक्टोबरला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात बघायला विसरू नका Well Done Aai, date with Aai after Diwali.
तुम्ही दोघेही रिलेटेड आहात मेन कॅरेक्टर दीपकशी, बरोबर आहे? तुमचा मोस्ट ऑफ the scenes तुमचे जवळपास मला तरी वाटतं दीपकच्या अराउंड किंवा दीपकच्या फॅमिलीच्या अराउंड असणार आहेत.
हो.
तर विशाखा मॅम आहेत किंवा विजय निकम सर आहेत, त्यांच्याबरोबर काम करण्याचा अनुभव कसा होता?
पहिली गोष्ट तर सेटवरती आम्ही जाताना खूप नर्वस होतो, कारण फर्स्ट फिल्म होती. पण तिथे गेल्यावरती खूप जास्त शिकायला मिळालं आणि त्यांनी आमच्याशी खूप छान असं जवळीक करून आम्हाला आम्ही ते सीन केले ते तुम्हाला आमचं नातं त्या सीनमध्ये कळेल. आणि ऑफस्क्रीनसुद्धा आम्ही खूप धमाल केली, खूप गप्पा मारायचो, खूप मजा करायचो सीनबद्दल किंवा त्या व्यतिरिक्तही खूप गोष्टी त्या आम्हाला सांगायच्या आणि खूप शिकायला मिळालं ह्यातून.
विपुल.
आम्हाला शिकायला तर मिळालंच, पण एक मोठी गोष्ट म्हणजे आम्ही तर म्हणजे तर आम्ही आमची पहिलीच फिल्म आहे ही. आम्हाला त्यांनी सांभाळून घेतलं याचाच खूप जरा खूप आनंद वाटतो आहे. आणि कॅमेरा रोल झाला, कॅमेरा कट झाला की जरा ब्रेक टाईममध्ये ते सीनबद्दलच्या माहिती सांगायच्या, म्हणजे बिटवीन the lines वगैरे ते सगळं सांगायच्या. म्हणजे आम्ही रिहर्सल करायचो, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी कसं करायचं, काय करायचं, ते सगळं आमच्याकडून शंकर सरांनी पण करून घेतल्या आणि निकम सर, विशाखा मॅम यांनी पण सांगितल्या. तसं आम्ही स्वतःचं आउटपुट टाकून मग ते वेगळ्या पद्धतीने तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो नक्की बघा Well Done.
चित्रपटाचं नाव Well Done आई आहे.
हां,
आई खूप जिव्हाळ्याचा विषय असतो, बरोबर आहे.
येस.
आणि आई सतत काही ना काही आपल्या मुलांना सांगत असते, राईट, हे करा, हे करू नका. तर तुमची आई कशी आहे ते थोडंसं थोडक्यात सांगाल समजतं मग.
माझी आई खूप छान सुगरण आहे, पहिली गोष्ट.
थोडं खाली माईक पकडा.
माझी आई खूप छान सुगरण आहे आणि खूप प्रेमाने वागवते. म्हणजे माझे मित्र किंवा मैत्रिणी जरी घरी आले त्यांना असं वाटत नाही ते की बाहेर कोणाच्या घरी गेलेत, कारण सगळे इंडस्ट्रीत काम करणारे आहेत आणि आपल्या घरापासून दूर राहतात. ते माझ्या घरी येतात तर त्यांना आई छान खाऊ घालते आणि खूप विनोदी आहे. जसं विशाखा मॅमचं ह्या फिल्ममध्ये कॅरेक्टर आहे सगळ्यांना सांभाळून घ्यायचं. I think सगळ्याच आई अशा असतात. आणि आईची एक खास गोष्ट सांगायची झाली तर ती समोरच्याचं खूप छानपणे ऐकून घेते, त्या सिच्युएशनला काय झालं त्या व्यक्तीबद्दल, आणि त्यामुळे ती समोरची व्यक्ती त्या माझ्या आईशी खूप जवळ साधते. तर अशी आहे माझी आई.
माझ्या आईबद्दल सांगायचं झालं तर माझी आई पण सुगरणच आहे. माझी आई पण खूप मस्त मस्त जेवण बनवते. मी फिल्म करताना सेटवरती आम्ही घरातून डब्बा वगैरे आणायचो, सगळ्यांना प्रचंड आवडायचं. आणि माझ्या आईबद्दल सांगायला झालं तर माझी आई पण माझ्या घरी आलेल्या मित्रांना असं कधी वाटतच नाही की आपण परक्याच्या घरी आलो आहे. ती आपुलकी, ते आपलंपण, ते म्हणजे स्वतःच्या मुलासारखंच दुसऱ्यांना ते ट्रीट करते. आणि माझी आई जरा माझ्यावरती म्हणजे स्पेशली माहीत नाही, माझ्यासाठी खूप शॉर्ट टेम्पर आहे. मी इकडची भांडी तिकडे जरी गेली ना भाई, मम्मीचा आवाज ह्या लेवलला होतो.
<laughs>
<laughs> अशा पद्धतीने माझी आई प्रेमळ पण आहे, रागीट पण आहे.
तू ममाज बॉय, ममाज बॉय आहेस.
<laughs> हा हा, ऑफर मी मम्माच बॉय खरं सांगायला गेलं तर.
<laughs>
म्हणजे मी प्रत्येक गोष्ट मम्मीला विचारूनच करतो, माहीत नाही का. म्हणजे स्वतःचा एक डिसिजन झाला, चल बाबा मम्मीला सांगू, मम्मीची काय प्रतिक्रिया यावरती. तर असं आमच्या दोघांचं नातं आहे आणि अशी माझी मम्मी आहे.
आई आई सर्व गुण संपन्न असते, पण आईचा एक गुण घ्यायचा आहे आणि तो जोपासायचा आहे स्वतःसाठी, तर तो कोणता असेल त्यांनी?
हो हो हो. हां.
खूप छान क्वेश्चन आहे हा आणि मला उत्तर द्यायला आवडेल की आईचा हा असा गुण आहे की believe in yourself, you can do anything, nothing is impossible in this world. काहीही झालं आयुष्यामध्ये तरी कधी मागे वळून बघायचं नाही किंवा त्या सिच्युएशनकडे लक्ष देऊन स्वतःला तोडून नाही घ्यायचं. जी सिच्युएशन किंवा जी संधी आपल्या हातात आली आहे त्याला परिपूर्णपणे मेहनत देऊन प्रामाणिकपणे ते काम करायचं. यश तुमच्या हातात नक्की असतं आणि त्या प्रामाणिक माणसाला देव नेहमी साथ देतो. तर माझी अशी आई आहे आणि ती नेहमी सगळ्यांना हेच सांगत असते की तुम्ही करू शकता आयुष्यात. ती कधीही कोणाला निगेटिव्ह असं स्टेटमेंट नाही पास करत, ती नेहमी पॉझिटिव्ह असते आणि खूप पॉझिटिव्ह आहे ती. तर मी आईकडनं हा गुण नक्की घेईन.
बिलकुल.
माझी मम्मी नेहमी हेच सांगते की सगळ्यांसोबत पुढे जायचं, जे मागे घडलेलं आहे त्याला विसरून, म्हणजे राग रुसवे विसरा आणि सोबत पुढे जा, सोबत मित्रांना घेऊन पुढे जा आणि कधीच हारायचे नाही. माझी मम्मी हेच बोलते की कधीच स्वतःला कमी नाही समजायचं दुसऱ्यांबद्दल, कंपॅरिझन नका करू. आपण जे करतो ते आपल्याला स्वतःलाच माहिती असतं की आपण कोणत्या इथे काम करतो वगैरे. म्हणून माझी मम्मी नेहमीच बोलते की फोकस आणि पुढे. Thank you.
मला ह्याच्यावर थोडंसं बोलायला आवडेल. माझी आई ही असंच म्हणते की कॉम्पिटिशन नेहमी स्वतःबद्दल असावं आणि ज्याच्या आयुष्यात जे लिहिलं आहे ते त्याला मिळणारच. त्यामुळे जेलसी किंवा ह्या सगळ्या ज्या निगेटिव्ह इमोशन्स आहे त्या कधीच आपल्या व्यक्तिमत्वावर त्यांचा असर नाही पडला पाहिजे किंवा त्या आलाही नाही पाहिजे. सगळ्यांना घेऊन पुढे चला, ज्याच्या आयुष्यात जे मिळणार आहे ते त्याला मिळणारच. आणि आपला मित्र जर पुढे जातो तर त्याच्यासाठी जर आज तू टाळी दिलीस तर उद्या तुझ्यासाठी 100 लोकं टाळी द्यायला असतील. तर हा गुण माझ्या आईच्या अंगात आहे. तर
आज ट्रेलर लॉन्चच्या दोघांच्या आई आहेत आलेल्या, तर ते एक फिलिंग काय आहे की पहिला चित्रपट असतो आणि आई सोबत आहे, तर ते आत्ता फिलिंग काय आहे तुमच्या मनात?
हो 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 हो. हां. <laughs>
आता सिमरन, मला आणि तन्वीला तिघांनाही आम्ही जिकडे जेव्हा मम्मीसोबत रेड कार्पेटवरती फोटो वगैरे काढायला गेलो तेव्हा आम्हाला तिघांना, हे बघा अंगावर गूजबम्प्स येत आहेत, आम्हाला तिघांनाही भरून आलं.
<laughs>
म्हणजे स्वतःच्या मम्म्यांना घेऊन आम्ही फोटो वगैरे काढला.
बरोबर.
खूप इमोशनल आणि प्राऊड वाटतंय.
जेव्हा फोटो काढायला आम्ही गेलो आणि तेव्हा फार भरून आलं होतं. म्हणजे जे स्वप्न खूप वर्षापासून पाहत होतो ते आता सत्यात उतरतं आणि सगळ्यांसमोर आम्ही उभे आहोत. आणि ही अपॉर्च्युनिटी आम्हाला आमच्या डिरेक्टरमुळे मिळाली. त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्हाला ही संधी दिली आणि आम्ही 100% आमचं काम केलं आहे. आता तुम्हाला रिलीज झाल्यावर तुम्ही आम्हाला खूप प्रेम द्या आमच्या फिल्मसाठी, असंच सांगेन. आणि आमच्या आई एकमेकांना असं ओळखून होत्या, कारण आमच्या आठवणी आम्ही एकमेकांना सांगतच असतो घरी. तर आज त्या पहिल्यांदा एकत्र भेटल्या, त्या सगळ्या मैत्रिणी छान आतमध्ये बसल्या आहेत, आता त्या ट्रेलरचा वेट करतात.
त्यांच्या गॉसिप्स चालू आहेत.
येस. <laughs>
<laughs>
नक्कीच. चित्रपट रिलीज होतोय 31 ऑक्टोबरला, तर त्याबद्दल काय सांगाल पटकन प्रेक्षकांना आपल्या?
प्रेक्षकांना मी हेच सांगेन की तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत मम्मी, पप्पा, काका, मामी, मामा सगळ्यांना घेऊन जा. फुल फॅमिली पिक्चर आहे हा. असा वयाची काही हे नाही आहे, फुल फॅमिली ड्रामा आहे. एकतर पहिली गोष्ट तुम्हाला हे सांगतो, तुम्ही जर का चाळीतून बिल्डिंगमध्ये गेला असेल राहायला तर तुम्हाला चित्रपट बघताना फुल नॉस्टॅल्जिया होणार आहे. चाळीतल्या दिवाळीचा फील येणार आहे तुम्हाला. चाळीतली दिवाळी कशी होती आणि बिल्डिंगमधली असं म्हणजे हे नाही म्हणत आहे मी, पण चाळीतल्या दिवाळीची गोष्टच वेगळी असते बाई. तो आपुलकी म्हणजे ते सगळं एकामेकांच्या घरी फराळ बनवायला जाणं, प्लस एक फराळ बनवून झाल्यानंतर एका दुसऱ्याकडे तीच प्लेट फिरवणं, या सगळ्या गोष्टी म्हणजे खूप खूप मजा येणार फिल्म बघताना. 31 ऑक्टोबरला नक्की बघा Well Done आई.
Film 31 ऑक्टोबरला रिलीज होते, पण आपण नेहमी कॉलेज बंक करून फ्रेंडसोबत जातो फिल्म्स बघायला किंवा आताही ऑफिसमधून फ्रेंडसोबत जातो फिरायला, पण आईसोबत फार रेअरली फिल्म बघायला गेलो. तर आमची फिल्म अशी की date with I, well done आई. तर तुम्ही फिल्म बघायला आईला खास करून डेटवर घेऊन जा. आणि हो, दिवाळीची मोमेंट आहे, आई दसरा, गणपती हे सगळे करून फार थकलेली, नवरात्री सगळं करून थकलेली, आता फराळही झालेला आहे, खूप थकलेली असणार, परत आता दिवाळीला पाहुणे येणार, त्यांना सांभाळा. पण थोडं रिलॅक्स होण्यासाठी तुम्ही आमची फिल्म बघायला आईला घेऊन जाऊ शकता.
Date with I after Diwali, well done I.
Well done I. Yes.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा चित्रपटासाठी.
Thank you.
धन्यवाद.
Thank you very much.